तुम्ही बघत रहा Mumbai Cha Wagh news.
Maharashtra Navnirman सेनेचे अंधेरी पूर्व विधानसभेचे अध्यक्ष रोहन विजय सावंत यांनी काल मनसेच्या कार्यकर्त्यांना मेळाव्यात श्री राजसाहेब ठाकरे यांनी सत्तेत आपला वाटा असला पाहिजे याबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेल्या भूमिकेवर आपले मत मांडले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अंधेरी पूर्व विधानसभा अध्यक्ष श्री रोहन सावंत साहेब आपल्यासोबत आहेत. काल कार्यकर्ता मेळाव्यामध्ये राजसाहेब ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की काही करून आम्हाला सत्तेमध्ये वाटा हवा आहे. तर सर, याबद्दल तुमची काय भूमिका आहे आणि काय म्हणणं आहे?
अ, सर्वप्रथम तर मी सांगतो की अ, आमची सत्ता जी आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की सत्ता ही फक्त सत्तेमध्ये येऊन शासनामध्ये येऊन काम करण्यासाठी सत्ता सत्ता नसावी, तर सत्ता ही लोकांसाठी समाजकार्य करण्यासाठी असली पाहिजे. म्हणून राजसाहेबांचा जो काय एकंदरीत प्रवास आपण जर बघाल तर राजसाहेब आणि आम्ही राजसाहेबांच्या माध्यम माध्यमातून सदैव संघर्ष केलेला आहे. संघर्षाच्या माध्यमातून आम्ही ज्या ज्या वेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी ज्या ज्या भूमिका घेतलेल्या आहेत त्या त्या भूमिकेचं सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आदेशाचं पालन महाराष्ट्र सैनिकांनी तंतोतंत केलेलं आहे. त्याच अनुषंगाने आता सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी काल जे भाषण केलेलं आहे त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये आपण सत्तेत बसणारच आणि तुम्ही इथे जेवढे उपस्थित असलेले पदाधिकारी आहेत ते त्या सत्तेमध्ये बसवायचं काम माझं आहे. तर ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं जे विजन आहे, एकंदरीत जे विजन आहे ते खूप मोठं विजन आहे. ते एखाद्या महाराष्ट्राच्या एका एक महाराष्ट्राचा एवढा मोठा नेता आहे, एवढं मोठं नेतृत्व आहे की त्यांचं जे विजन आहे ते अख्ख्या जगाला, जगातल्या कानाकोपऱ्यातल्या माणसांना ते पटणारं विजन आहे. आताच ते जाऊन आले, एक त्यांची खाजगी ट्रिप होती, त्यासाठी ते युएस मध्ये आमच्या मराठी मंडळाने त्यांना आमंत्रित केलं होतं आणि त्यांना आमंत्रित करून त्यांचा सत्कार केला होता. आता बघा तुम्ही की साता समुद्रा पार राहणारा जो वर्ग आहे त्यालाही असं वाटतं की या महाराष्ट्राचं येणाऱ्या काळामध्ये नेतृत्व जे आहे ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना द्यायची एक संधी एक जनतेने दिली पाहिजे. हा जर साता पर समुद्रा पार राहणाऱ्या भारतीयाला असं जर असं वाटतं की हे असं झालं पाहिजे, तर राजसाहेबांच्या मला असं वाटतं की महाराष्ट्र सैनिकांना सगळ्यांना असं वाटतं की एक संधी तरी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनाही जनता देणार. या आता सगळ्या एकंदरीत चाललेला जो काही बाजार आहे त्या बाजाराला लोक कंटाळलेले आहेत.
मता मतं जी लोकांची लोक देतात ती कशासाठी देतात? विश्वासाने देतात, त्या पक्षाला देतात, त्या पक्षाच्या नेत्याला देतात. परंतु त्या मतांचा बाजार करण्याचं काम एकंदरीत या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि अतिशय गलिच्छ असं राजकारण या महाराष्ट्रामध्ये ह्याचा एक नवीन पायंडा आजच्या या राजकारणाने, महाराष्ट्राच्या राजकारणाने ठेवलेला आहे की कोण आज या पक्षात तर उद्या त्या पक्षात, हे ज्या या सगळ्या गोष्टींना लोक कंटाळलेली आहेत. म्हणूनच सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना असंख्य लोक वारंवार संपर्क करून सांगत आहेत की सन्माननीय साहेब आता खूप झालं आणि आता या वेळेस महाराष्ट्राचं नेतृत्व हे तुमच्या हातात आम्ही सोपवणार आहे. म्हणूनच साहेबांनी ही भूमिका घेतलेली आणि म्हणूनच त्यांनी हे वाक्य होतं.
अ, सर, कुठेतरी अ, लोकांना असं वाटत होतं की राजसाहेब हे बीकेसीच्या एका सभेमध्ये हे भाजपच्या स्टेजवर दिसले होते, तर लोकांना असं वाटत आहे की येणाऱ्या काळामध्ये राजसाहेब हे बीजेपी बरोबर अ, जाऊन काहीतरी सत्तेमध्ये वेगळे समीकरण करत असतील, पण अचानक त्यांनी एक अ, वेगळी भूमिका घेऊन त्यांनी आपले विचार मांडलेले आहेत, तर त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, सन्माननीय साहेबांनी आपली भूमिका नेहमीच स्पष्ट ठेवलेली आहे. ज्या वेळेस नरेंद्र मोदी साहेबांची भूमिका सन्माननीय साहेबांना अयोग्य वाटली त्यावेळेस नरेंद्र मोदी साहेबांचा साहेबांनी विरोध केला, त्यांच्या भूमिकेचा विरोध केला, व्यक्ती म्हणून नाही. ज्यावेळेस सन्माननीय मोदी साहेबांचा कामाचं कौतुक राजसाहेबांना वाटलं की या पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने काम केलं गेलं, तर त्याची स्तुती अख्ख्या भारतात, अख्ख्या देशात एखाद्या बीजेपी व्यतिरिक्त दुसऱ्या पक्षाचा नेता म्हणून करणारे जे होते व्यक्तिमत्व ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे होते. त्याच वेळेस जेव्हा काही त्यांना पॉलिसी आवडल्या नाहीत, काही निर्णय आवडले नाहीत, त्याचा विरोधही तितक्याच ताकदीने सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी केला. आजच्या या निवडणुका ज्या झाल्या आपल्या खासदारकीच्या, त्या निवडणुकीमध्ये साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की आतापर्यंत जे काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये येणारे पुढचे पाच दहा वर्ष एक कणखर नेतृत्व ह्या देशाला गरज आहे आणि त्याच्यासाठी एक स्टेबल गव्हर्नमेंट देण्यासाठी, एक कणखर नेतृत्व देण्यासाठी कुठेतरी त्यांना असं वाटतं आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं विजन हे सगळ्यांना माहिती आहे की त्यांना असं वाटतं की एक योग्य व्यक्तीला आपण निवडून दिलं पाहिजे, कारण देशाची निवडणूक आहे, अख्ख्या जगावरती त्या निवडणुकीची छाप पडणारी निवडणूक आहे. तर अशा निवडणुकीमध्ये अशा व्यक्तीला आपण पाठिंबा दिला पाहिजे ज्याच्या हातात खरंच पाच वर्ष देश चालेल. एक पॉलिसीज ज्या काय उरलेल्या आहेत देश पातळीवरती बनवायच्या, त्या पॉलिसीज बनल्या पाहिजेत. त्या पॉलिसी बनण्यासाठी त्या एक कणखर नेतृत्वाची गरज आहे. आपण बघितलं तीनशे सत्तर नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये रद्द करण्यात आलं. आपण बघितलं राम मंदिर जो इतक्या वर्षापासून प्रलंबित असलेला विषय आहे तो आज मार्गी लागला.
आज एवढे मोठे मोठे जे ज्वलंत विषय आहेत ते जर मार्गी लागत असतील, सात साठ वर्ष ज्यांनी सत्ता भोगली त्यांच्याकडनं ते का नाही झालं? मग त्यांच्याकडनं काही ना काही नाही झालं तर एखादा व्यक्ती आहे ते एका व्यक्तीमुळे झालेलं नाहीये, त्या सरकारच्या मध्ये सामील असणाऱ्या सगळ्या व्यक्तींच्या निर्णयामुळे, ते पॉलिसीमुळे, ते पॉलिसी मॅटरमुळे, ती पॉलिसी मान्य झाल्यामुळे झालेलं आहे आणि हे लोकांनी मान्य केलं पाहिजे. तर त्याच्यासाठी येणाऱ्या काही दिवसांमध्ये अजून काही गोष्टी आहेत. बेरोजगारी हा खूप मोठा प्रश्न आहे, आज देशासमोर खूप मोठी समस्या आहे बेरोजगारीची, महागाई खूप मोठी समस्या आहे. तर या सगळ्या समस्या ज्या सर्वसामान्य नागरिकांना भेडसावतात या समस्यांना कुठेतरी हल काढण्यासाठी, त्याच्या पॉलिसीजमध्ये बदल करण्यासाठी, पॉलिसी नवीन बनवण्यासाठी, याच्यासाठी कुठेतरी स्टेबल गव्हर्नमेंट पाहिजे. याच्यासाठी म्हणून बाहेरून पाठिंबा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष म्हणून साहेबांनी बीजेपीला दिला होता आणि त्यानुसार बाहेरून पाठिंबा दिल्यानंतर जो आदेश आम्हाला आलेला आहे त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन केलेलं आहे. आपल्याला माहिती असेल, मला कळत नाहीये की लोक आता म्हणतात की बीजेपीला पाठिंबा दिला, बीजेपी, पण मागच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये राजसाहेबांनी स्पष्ट भूमिका घेतली होती की काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जिथे जिथे उमेदवार आहेत त्यांच्या उमेदवाराला पूर्ण सपोर्ट करा म्हणून ही भूमिका घेतली, ती पण जाहीररित्या केली होती. त्यावेळेस मात्र त्यावेळेस ज्या काही पॉलिसी होत्या त्याचा विरोध केला होता सन्माननीय साहेबांनी, मोदीजींच्या किंवा बीजेपी शासनाचा.